नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की ईश्वरी अर्णवला बोलत असते की त्या राकेशने अंजलीताईसोबत काही वाईट तर केलं नसेल ना? तेव्हा अर्णव तिला उत्तर देतो की त्याच भीतीमुळे तुला सर्व काही सांगायचं राहून गेलं. तेव्हा ईश्वरीला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि ती बोलते की म्हणूनच तुम्ही स्वतःचं आयुष्य पणाला लावलं. तेव्हा अर्णव म्हणतो की कारण तुझ्या आयुष्याची माती होऊ द्यायची नव्हती मला. तेव्हा ईश्वरी त्याला म्हणते की माझ्यासाठी इतकं का बरं? तेव्हा अर्णव उत्तर देतो की तुला खूप काही सांगायचं बाकी आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की मी कोण होते तुमची? तेव्हा अर्णव हा तिथे स्तब्ध उभा राहतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी अर्णवच्या प्रेमामध्ये पडणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.